निवडणूक लागली, त्याच्या अनुषंगानं आपले महायुतीचे उमेदवार, शिवसेना भाजपा पक्षाचे उमेदवार आमच्या अजितदादा पिंगळे, राष्ट्रवादीचे आपले अजितदादा पिंगळे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आलेले आहेत. या बैठकीचे नियोजक, आयोजक माझे सहकारी सौरभ देशमुख यांनी बैठक घडवून आणली. दादा, अतिशय चांगली काम करणारी मंडळी या ठिकाणी आहे आणि मी जास्त बाकीच्या विषयावर न बोलता मी शहराच्या विषयावर बोलणार आहे. या ठिकाणी माता भगिनीला मला एवढंच सांगायचं आहे की आपण गेली कित्येक वर्षापासून बघतात ह्या लोकांना सत्ता आहे, सरकारमध्ये लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्या ठिकाणी आमदार आहेत, खासदार आहेत, नगराध्यक्ष आहेत. तर यांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने काम केलेलं नाही. मला सांगा, आज आपल्या शहराला पाणी किती दिवसाला येते? आपल्याला आज 8 दिवसात तरी आपल्याकडे पाणी येते आज. तर आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे शिष्टमंडळ म्हणून मी असेल, आमच्या अनिल उपचारे असतील, अजितदादा पिंगळे असतील, आम्ही शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली की आपण 200 कोटी रुपये खर्चून देखील आपल्या शहराला मुबलक पाणी मिळत नाही.
माझा मोबाईल नंबर 94.
8-8 दिवसाला पाणी मिळतंय, आपल्याला पाणी अपुरं पडतंय.
मोबाईल नंबर सांगा सांगतो तुम्हाला.
त्यासाठी आम्हाला जास्त पाण्याची गरज आहे, म्हणून तेरणा धरणावरून आणि रुईभर धरणावरून एक्सेस आपल्याला पाणी या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे.
942350.
मग त्या धर्तीवर आम्ही 230 कोटी रुपयाची नवीन पाणी पुरवठा योजना या ठिकाणी मंजूर करून घेतलेली आहे.
9450.
जर टेंडर देखील झाले, निवडणूक संपल्यानंतर ते कामकाज चालू होणार आहे, जेणेकरून शहराला मुबलक पाणी मिळून रोजच्या रोज पाणी मिळायची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे.
9421 परत 94.
दुसरा विषय, आपण आज रविवार आहे, आठवडी बाजारात भाजी खरेदीला आपण गेला असाल, त्या ठिकाणी आठवडी बाजारची परिस्थिती आपण बघितली असेल की कसल्याही प्रकारची सुविधा नाही.
हां. 52 89. दुसरा. हां.
रस्त्यावरती लोक बसतात, आपण त्या ठिकाणी रस्त्यावर गाडी लावतो, तिथंच भाजी खरेदी करतो, म्हणजे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही.
9423 9423 37
तर या शिष्टमंडळानं पुन्हा एकदा मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी आठवडी बाजार, मटन मार्केट, मच्छी मार्केटसाठी 5 कोटी रुपये आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत.
7.5 12.
त्याचा देखील टेंडर प्रोसेसमध्ये विषय आहे. पुन्हा दुसरा विषय, उद्यान विकसित करण्यासाठी आपल्याला जिल्हा नियोजन समितीमधून 8 कोटी रुपये आणि महाराष्ट्र शासनाकडून 7 कोटी रुपये, म्हणजे 15 कोटी रुपये आपल्याला उद्यान विकसितसाठी आपल्याला मिळाले आहेत.
दुसरा.
आपण आज पाहताय की आमच्या माता भगिनींना किंवा आमच्या वयोवृद्ध असतील किंवा लहान मुलं असतील यांना खेळायला कुठल्याही प्रकारची गार्डन नाही. आज आपण शहरामध्ये एकतर आपण मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीमधले आपण पुन्हा शहरात सांगायला काय आपल्याकडे, तर आमच्या उमेदवारांची अजितदादा पिंगळेंची या ठिकाणी एक मानस आहे की आपलं शहर काय नावानं ओळखलं गेलं पाहिजे, तर आपलं शहर हे उद्यानाचं शहर, ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त उद्यानं करायचा मानस त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यासुद्धा आम्ही आपलं मनापासून अभिनंदन करतो. आपण खूप चांगली संकल्पना या ठिकाणी घेतलेली आहे, कारण शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयुक्त प्लेसेस आहेत, त्या ठिकाणी आपण डेव्हलपमेंट करून गार्डन बनवू शकतो, जेणेकरून लोकांना सुखसुविधा होईल. दुसरा विषय, भुयारी गटाराच्या माध्यमातून शहराचं सगळं वाटोळं राखरांगोळी यांनी केलेलं आहे. आज या भुयारी गटाराची खरं तर आपल्या शहराला गरज होती का, आणि होती तर ती कशा पद्धतीने व्हायला पाहिजे होती? आज आपण जेव्हा दादा आपण जो पाईप टाकतो ना रस्त्यामध्ये, तो भुयारी गटार पाईप टाकतो, शेतामधला टाकणारा पाईप सुद्धा त्यापेक्षा मोठा असतो आपला. जर मी माझ्या शेतामध्ये पाईपलाईन करायची 10 इंची 6 इंची लाईन आणतो दादा, त्यापेक्षा लहान पाईप आहे तो, 4 इंची 2 इंची पाईप असते. मला सांगा 4 इंची 2 इंची पाईपातून काय जातंय? तर ही सगळी फसवी योजना या उबाठाच्या लोकांनी, उबाठाचे आमदार कैलास पाटील, उबाठाचे खासदार ओमराजे, नगराध्यक्ष नंदुराज निंबाळकर, या सगळ्यांनी फसवी योजना. आणि या योजनेचं गोडाऊन सुद्धा कोणा शेतामध्ये आहे तुम्ही बघा जाऊन. माझं तुम्हाला सगळ्या माझ्या बहिणीला माझं आव्हान आहे, या योजनेचं जी गोडाऊन आहे आपल्या शहरामध्ये जी भुयारी गटार योजना चाललेली आहे, या भुयारी गटाराचं योजनेचं एक घे म्हणून मोठं गोडाऊन आहे 3 एकरमध्ये, तर ती आपले सन्माननीय नगराध्यक्षांच्या शेतामध्ये आहे. म्हणजे ह्याचे खरे लाभार्थी कोण आहे? की शहराच्या नशिबाला चिखल आणि धूळ आणि त्यांच्या नशिबाला मलई, अशा पद्धतीचं काम या उबाठाच्या लोकांनी केलेलं आहे. हे सगळं खोडून पुसून काढण्यासाठी त्या ठिकाणी चांगले काम करणारे आमची सगळी मंडळी आहेत. आमचे नेते या ठिकाणी अजितदादा पिंगळे अतिशय चांगलं काम करणारे, ती एक शिवसैनिक आहेत. गेले वयाच्या 12 वर्षापासून ते शिवसैनिक म्हणून काम करतायत आणि त्यांना निश्चित या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे पक्षानं आणि ते निवडून येतील असं मला या ठिकाणी आत्मविश्वास आहे. कारण आज लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये साधारणतः 1.75 लाख लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री साहेबांकडून जी आज ववाळी मिळालेली आहे, तर ती आज खरं तुम्ही मतारूपी ती ववाळी आज त्यांना परतफेड तुम्ही करायची वेळ आलेली आहे. अशी मला सगळ्यांना मी लाडक्या बहिणीला आव्हान करतो आणि जास्त पुढचं मार्गदर्शन दादा बोलतील, पुढे बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगिनींची माफी मागतो की या प्रचाराच्या धावपळीमध्ये आपल्याला एवढा वेळ इथं ताटकळत बसावं लागलं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच आमचे महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित सर्व माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आताच महाराजांनी एकदम सविस्तर आपल्याला या शहराबद्दल काय परिस्थिती झाली आणि पुढे भविष्यात आपल्याला हे शहर कसं बनवायचंय याबद्दल सविस्तर असं सांगितलंय. मी फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की निवडणूक असल्यानंतर प्रत्येक उमेदवार स्वतःला मतं मिळवण्यासाठी वेगवेगळ्या काहीतरी आयडिया करत असते. त्याच्यामध्ये एखादा मोठ्या कारखानदाराचा मुलगा असला तरी त्याच्या नावाच्या मागं शेतकरी पुत्र लावायचं, म्हणजे शेतकरी पुत्र लावलं म्हणजे लोकांना वाटतं हे आपल्यासारखं सर्वसामान्य एका शेतकऱ्याचं पोरग आहे म्हणून लोक त्याला सहानुभूतीनं मतदान करतात. पण तुम्हाला मी खरं सांगतो, माझं कळंब तालुक्यामध्ये इटपूरच्या जवळ पाथर्डी म्हणून गाव आहे. तुमची कळंब तालुक्यात जर कुणी नातेवाईक कुणी ओळखीचे असले तर तिथं तुम्ही चौकशी करायला लावा. खरोखर आजच्या दिवशी सुद्धा माझ्या वडिलाच्या नावानं 20 एकर शेती आहे आणि त्या 20 एकर शेतीमध्ये सालाचा गडी नाही, म्हणजे माझे वडील माझे भाऊ आज सुद्धा स्वतः शेतीत काम करतात. अशा प्रकारचा मी शेतकरी पुत्र आहे. उगा 500 एकर जमीन आहे, जन्मल्यापासून रानाचा बांध बी माहित नाही, पण फक्त निवडणुकीत मतं मिळवायसाठी म्हणायचं की आम्ही शेतकरी पुत्र आहेत, आम्ही शेतात राबतो. आणि मी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवसेना पक्षाचं काम केलंय. वयाच्या 12व्या वर्षापासून माननीय बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे या दोन नेत्यांच्या विचारानं प्रेरित होऊन आजपर्यंत या राजकारणामध्ये काम करत आलो. निवडणूक असल्यावर प्रत्येक पक्षामध्ये अनेक इच्छुक असतात. आमची तर 3 पक्षाची महायुती होती. आमच्या 3 पक्षात मिळून माझ्यापेक्षा ताकदीचे, मी म्हणणार नाही की मला तिकीट दिलंय म्हणजे मीच लय काही होतो म्हणून दिलंय, परंतु अनेक नेते या मागणीमध्ये होते, परंतु शेवटी जागा एक जणालाच लढवायची असते आणि पक्षश्रेष्ठीने जो माझ्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासाला सार्थकी ठरवत माझ्यासोबत मागणारे एक ना एक इच्छुक उमेदवार आज पूर्ण ताकदीनं माझ्याबरोबर या निवडणुकीमध्ये उभा आहेत. आणि मी तुम्हाला विनंती करणार आहे की तुमच्या घरचा एक मुलगा, तुमचा एक भाऊ या निवडणुकीत उभा आहे म्हणून तुम्ही सुद्धा, कारण की माझ्या कुटुंबामध्ये माझ्या अगोदर कुणी साधं ग्रामपंचायतचं सदस्य सुद्धा नव्हतं. राजकारण म्हणलं की कसं असतंय, कुणाचे वडील कारखान्याचे चेअरमन होते, कुणाचे झेडपीचे अध्यक्ष होते, म्हणून पुढे वारशानं लोक येतात. पण माझ्या घरामध्ये माझ्या अगोदर साधा ग्रामपंचायत सदस्य कुणी नाही, त्यामुळे मी एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. म्हणून आपण सर्वांनी पुढचे 3 दिवस, आजचा म्हणजे उद्या प्रचार संपणार आहे आणि बुधवारी मतदान होणार आहे, तर एवढे 3 दिवस तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी आपल्या काही म्हणजे आपले नातेवाईक असतील, आपल्या काही मित्रपरिवार असेल, त्यांना सगळ्यांना फोन करून किंवा प्रत्यक्ष भेटून माझ्या वतीनं आपण त्यांना मला मतदान करण्याची विनंती करावी. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शासनाच्या ज्या योजना आहेत, खरंच मी सांगतो 50 वर्ष ज्या गोष्टी मागून मिळाल्या नसतील त्या गोष्टी 2 ते 2.25 वर्षामध्ये देण्याचं काम एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवारांच्या सरकारनं केलंय. आपण धाराशिवला 8 तारखेला माझ्या प्रचारासाठी शिंदे साहेब आलते, त्या दिवशी शिंदे साहेबांनी सांगितलं की माझ्या लाडक्या बहिणीला 1,500 रुपये महिन्याला 5 हप्ते पडले, म्हणजे या चालू नोव्हेंबर महिन्यासहित लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झालेत. पण डिसेंबरचा ज्यावेळेस हप्ता येईल त्यावेळेस त्या महिलेच्या, माझ्या बहिणीच्या खात्यावर 1,500 रुपये न येता त्या खात्यावर 2100 रुपये, म्हणजे पुढच्या महिन्याला 2100 रुपये खात्यावर टाकणार असा शब्द एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलाय. शेतकऱ्यांना जे 12,000 वर्षाला मिळतात, केंद्राचे 6 आणि राज्याचे 6, त्याच्यामध्ये 3,000 वाढवून देऊ असं सांगितले. आणि ही शब्द पाळणारी लोक आहेत. अनेक योजना चालू आहेत आणि तुम्हाला कळकळीची विनंती की ह्या योजना जर चालू ठेवायच्या असतील तर हेच सरकार पुन्हा आलं तर योजना चालू राहतील. जर दुर्दैवानं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते एक ही योजना चालवू शकत नाही, याचा आपल्याला अनुभव आहे. कोरोनाच्या काळामध्ये ते सरकार होतं.
पण आपल्याला मदत केली ती फक्त केंद्र सरकारनं. कोरोनाच्या काळापासून आजपर्यंत गोरगरीब कुटुंबाला मोफत अन्नधान्य देण्याचं जे नरेंद्र मोदींनी चालू केलं ती कोरोनाच्या परिस्थितीत चालू केलं होतं, पण आज तागायत चालू ठेवलंय. पण त्या काळात असणारे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी सामान्य कुटुंबाला दिलासा देण्यासारखी एक सुद्धा गोष्ट त्या काळात केली नव्हती. त्यामुळं मागच्या अनुभवावर शहाणं होऊन आपण या निवडणुकीमध्ये आपला एक प्रतिनिधी म्हणून जो निवडायचा आहे त्यासाठी आपण मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत एवढी या प्रसंगी विनंती करतो. भविष्यामध्ये तुमच्या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर तुमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, शहरामधले पाण्याचे प्रश्न असतील, आता या ताईंनी सांगितलं की आमच्या गल्लीमध्ये पाण्याची पाईपलाईनच नाही, तर आता जी वाढीव पाणी पुरवठा योजना आली ती आपल्या शहराची ज्यावेळेस पाणी पुरवठा योजना पहिली झाली त्यावेळेस त्यानंतर बरंच काही शहर वाढलं असेल आणि आता ह्या वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या अंदाजपत्रकामध्ये सगळ्या जेवढी वस्ती वाढ झालेली आपल्या शहराची त्याचा सगळ्याचा समावेश केलेला,
150 किलोमीटर ॲक्सेस लाईन, 150 किलोमीटर
जवळपास 150 किलोमीटर म्हणजे ही वाढीव जी वस्ती झाली त्याच्यासाठी त्याच्यामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. त्यामुळं लवकरच तो सुद्धा आपला प्रश्न मिटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 10 दिवसाला जे पाणी येतं, कारण की आपल्या धाराशिव शहराला पिण्याची पाण्याची तहान भागावी म्हणून कोट्यावधी रुपये खर्च करून उजनीवरून इथं पाईपलाईन आणली, पण फक्त मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापन नगरपालिकेनं नीट न केल्यामुळं आज 8-10 दिवसाला पाणी मिळतंय, जे की आपल्याला दररोज पाणी मिळणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं सुद्धा आपण प्रयत्न करू एवढं या ठिकाणी आपल्याला वचन देतो. पुनश्च एकदा आपल्याला जास्त वेळ थांबावं लागलं त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण 20 तारखेला माझी निवडणूक निशाणी धनुष्यबाण आहे, माझं निवडणूक चिन्ह पहिल्याच क्रमांकावर आहे, तर आपण पहिल्याच क्रमांकाचं धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्या सेवेची संधी द्यावी एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मागून या.
सगळे समोर.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.